श्री ज्ञानेश्वर महाराज जन्मस्थान मंदिर श्री क्षेत्र आपेगाव येथे विश्व माऊली श्री संत ज्ञानेश्वर महाराज सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सव सोहळा हरिभक्त परायण कैवल्यमूर्ती विष्णू महाराज कोल्हापूरकर गुरुजी यांच्या स्नेह पल्लवे आशीर्वादातून श्री हरिभक्तपरायण अध्यात्म विवेकी ज्ञानेश्वर विष्णू महाराज कोल्हापूरकर दादा यांच्या डोळस नेतृत्वात दिनांक तेरा ऑगस्टपासून हजारो भाविकांच्या उपस्थितीत भव्य दिव्य असा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सोळा व सतरा ऑगस्ट रोजी महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत शासकीय महापूजेचं आयोजन करण्यात आलं आहे. शासकीय यंत्रणेनं मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यांची संपूर्ण तयारीसुद्धा केली होती, परंतु आज काही कारणास्तव मुख्यमंत्री यांचा दौरा रद्द करण्यात आल्यानं गुरुवारी माऊली ज्ञानेश्वर विष्णू महाराज दादा हे भावनिक होऊन नाराजी व्यक्त केली. जर संत ज्ञानेश्वर माऊलींचा जन्म पैठणमधील आपेगाव येथे झाला नसता तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आळंदीला गेले असते का, असा सवाल आपेगाव संस्थानचे अध्यक्ष ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर यांनी उपस्थित केला आहे. या सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शासकीय महापूजेसाठी आपेगाव संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर यांनी स्वतः निमंत्रण दिलं होतं. मात्र मुख्यमंत्री फडणवीस आळंदी येथे सुवर्ण कळस बसविण्यासाठी गेले आणि माऊलीच्या जन्मभूमीत येऊ शकले नाहीत. याबद्दल खंत व्यक्त करताना हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर म्हणाले, जर माऊलींचा जन्म आपेगाव येथे झाला नसता तर मुख्यमंत्री आळंदीला गेले असते का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. तसेच एवढं भव्य दिव्य असा सोहळा माऊलीचा चालू असताना पंतप्रधान यांनी साधा शुभेच्छा संदेश न दिल्याची खंत महाराजांनी आपल्या कीर्तनातून व्यक्त केली आहे. या सोहळ्याची सांगता वीस ऑगस्ट रोजी देवगड संस्थानचे श्री गुरु हरिभक्तपरायण प्रकाशनंदजी गिरीजी महाराज यांच्या अमृततुल्य काल्याच्या कीर्तनानं प्रवचन सकाळी नऊ ते अकरा या वेळेत होणार आहे. संकलन डॉक्टर गुलदाद पठाण, बुलंद आवाज, आपेगाव.
आज जे सरकार आलंय बीजेपीचं, या सगळ्यात मोठा वाटा कोणाचा असेल तर वारकरी संप्रदायाचा वाटा आहे. पण आज वारकरी संप्रदायाचं तत्व विसरले महाराज. आळंदीला गेले, जाण्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाहीये, आळंदी श्रेष्ठच आहे. महाराजांनी सांगितलं, जर आपेगाव नसतं, माऊली तर जन्माला आली नसती तर आळंदी कुठली होती? म्हणून हा केलं मोठ्या साहेबांनी स्वतःच्या लेटर पॅडवर पंतप्रधानांना पत्र लिहिलं, आपेगावला माऊलींचा जन्मोत्सव चालू आहे, आपल्याकडून एक शुभ संदेश यावा म्हणून. ते लेटर साहेबांचं माझ्या खिशात आहे, पण पंतप्रधानांनी त्याच्याबद्दल एक शब्द लावला नाही. म्हणजे आमचा वापर काय तुमच्या मतदानासाठी आहे? धर्म धर्म काय तुम्ही तुम्ही जिवंत ठेवता का धर्म?